वीज कंत्राटी कामगारांच्या समस्यांवर लवकरच तोडगा, महावितरण संचालक राजेंद्र पवार यांचे आश्वासन. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाच्या केंद्रीय कार्यकारिणीची बैठक 31 मे व 1 जून 2025 रोजी पुण्यातील विश्वकर्मा भवन येथे पार पडली. या बैठकीला राज्यभरातील 28 जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीला रायगड जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत महावितरणच्या मानव संसाधन विभागाचे संचालक माननीय राजेंद्र पवार यांनी विशेष उपस्थिती दर्शवून कामगारांच्या अडचणी ऐकून घेतल्या. वीज कंपनीच्या उन्नतीमध्ये कंत्राटी कामगारांचा मोठा वाटा असून कंत्राटदारांकडून त्यांना होणाऱ्या अन्यायात मुक्त करण्यासाठी वितरकाकडून ठोस पावले उचलण्यात येतील, असे आश्वासन त्यांनी दिले. बैठकीत भारतीय मजदूर संघाचे महाराष्ट्र व गोवा प्रभारी मान्य CV Rajeshi यांचीही उपस्थिती होती. भारतीय मजदूर संघाच्या 70व्या वर्धापन दिनानिमित्त कंत्राटी कामगार संदेश यात्रा देशभरात राबविली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत विविध क्षेत्रातील कंत्राटी कामगारांशी थेट संपर्क साधून मेळावे, संवाद यात्रा, सत्र आयोजित केले जातील. वीज, जलसंपदा, आरोग्य, परिवहन, बांधकाम यांसारख्या क्षेत्रातील कामगारांमध्ये संघटनात्मक बळकटी आणि हक्कांविषयी जागृती हे या उपक्रमाचे उद्दिष्ट असेल. बैठकीचा समारोप करताना कंत्राटी कामगार शोषणमुक्त कामगार याकरिता संघर्ष करण्याचे आवाहन भारतीय मजदूर संघ क्षेत्रीय संघटन सचिव CV Rajesh यांनी मार्गदर्शन करताना व्यक्त केले. आभार प्रदर्शन कोषाध्यक्ष सागर पवार यांनी केले. या बैठकीला रायगड जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra Vision News, Vitthal Mamtavade, Uran, Raigad.